नमस्कार मित्रांनो, Nad Gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपण शिंदे गावामध्ये भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत आहे. थार पहिल्या क्रमांकाला बक्षीस आहे. आत्ता माझ्याबरोबर वारंगी मामा आहे. ह्या वर्षी आपल्याला ओम्याच्या गोट्यावरती पोळ्याला जायला भेटलं नाही, त्यानंतर कामं वगैरे चालू होते, त्यामुळं बराच गॅप पडला आणि बाबांची काही मुलाखत नाही घेता आली आपल्याला. आणि त्यात ह्या घाटामध्ये ओम्याचा म्हणजे थोडक्यात लय मोठा कमबॅक झाला. त्यातून थोडं मामांचं आपण चर्चा करतोय नेमकं काय होतंय ओम्याला, कारण मागचे 2-1 वर्ष झाले ह्या 1-2 महिन्यात, मागच्या वर्षी ह्या 1-2 महिन्यात ओम्या जरा मूड त्याचा बिघडत होता आणि ह्याही वर्षी तेच झाले. तर थोडीशी आपण चर्चा करतोय मामांबरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मामा, पहिलं तर स्वागत तुमचं. काय सांगशाल, काय चाललंय एकंदरीत आता?
ओम्या, लोक जे म्हणतात की ओम्याला दरवर्षी किंवा काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो, नाही का?
हं,
त्याला अनेक कारणं आहेत.
हं,
आता ह्या बैलगाडा क्षेत्रात किंवा चकडीच्या क्षेत्रात काही लोक म्हणतात बाबा बैलाला कोण ना कोणतरी बाहेरचं करतं, अमकं करतं, बैल कशामुळे तरी कमी पडतो, नाही का?
हं, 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 हं,
अशा आहे. पण जे काय असेल ते काय आपल्याला लय खोलात जायचं नाही.
हं,
पण 2-3 गाठ झालं ओम्या नक्कीच कमी पळत होता.
हं,
100-200 फूट पळायचा बैल, नंतर पुढं पुढे गेला का ऑटोमॅटिक कमी व्हायचा.
हं,
तर असं 2-3 घाट झाल्यानंतर लिंबगावच्या घाटात, देवाच्या घाटात जरा सिरियल झाल्यानंतर, सेमी फायनल झाल्यानंतर जरा मी नीट निरीक्षण केलं तर थोडं मला वाटलं याला बैलाला तर काही झालेलं नाही आणि बैल तर का कमी पडतो म्हणून बैल पाडला आम्ही दुसऱ्या दिवशी लिमगावचा घाट झाल्यानंतर.
हं, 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 हं,
तर बैलाला खाली कुरूप निघालं, पायाला कुरूप निघालं, नाही का?
हं, हं.
तर त्या कुरपाला काय व्हायचं की त्या कुरपाला खडा लागला खालून का बैल ऑटोमॅटिक कमी व्हायचा.
खडा लागला का? हं,
मग ते कुरपाचा हे करून त्या दिवशी बैलाला पत्र्या मारल्या आणि पत्र्या मारल्यानंतर बैल आहे तसा पळायला लागला.
हं, हं,
आता लोक म्हणतात की मी मगाशी म्हणलं की कोण बाहेरचं करतं, कोण आतलं करतं, पण आपला काय या गोष्टीवर म्हणजे विश्वास बी आहे आणि विश्वास बी नाही, नाही का?
हं. विश्वास नाही. हं, हं, हं,
पण बैलाला ॲक्च्युली की तळपायाला असल्यामुळं लक्षात पण नाही आलं आणि लक्षात आल्यानंतर जरा संशय आल्यानंतर बैल पाडल्यानंतर त्याला कुरूप निघालं.
हं,
त्या कुरूपाला खडा लागल्यानंतर बैल कमी पळत होता आणि पत्र्या मारल्यानंतर त्याचा पहिलाच घाट शिंद्याला होता.
हं,
शिंदे गावात गेल्या वर्षी ओमेनी 10.92 सर्वात आतून बारी टाकली होती, 1 नंबर फायनल झाली होती.
हं. बारी ठेवली होती. हां.
यावर्षी ओमेनी 10.84 केली सिरियलला.
हं,
बैल पत्र मारल्यानंतर एक चांगला एकंदरीत चांगला पळायला लागला.
आता तुम्ही जे म्हणताय बाबा जादू टोना वगैरे, मित्रांनो काय होतं माहिती का, काय वेळेस देवावरती श्रद्धा पाहिजे माणसाची, हे जादू टोना या नंतरच्या गोष्टी आहेत. काय वाटतं नेमकं निमगावच्या घाटामध्ये एवढं समजा आता तुम्ही म्हणता त्याला कुरूप होतं काय होतं, आधी 2-3 घाट बैल कमी झाला होता, पण त्या घाटात परत त्याने म्हणजे तुमचं नाव ठेवलं.
हा ठेवलं म्हणा गेल्या वर्षी लिमगावच्या घाटात म्हणजे सिरियलला, सेमी फायनलला आणि फायनलला तिन्ही वेळा ओम्या सर्वात आतून होता.
हां
एकदा 11.72 झाली, 11.76 झाली आणि 11 काहीतरी 80 का काहीतरी झाली नाही का अशी.
हां, 80 81 झालं हां.
हा, तिन्ही वेळी सिरियलला सर्वात आतून होता, नंतर सेमीला सर्वात आतून होता आणि फायनलला सर्वात आतून 1 नंबर फायनल झाली होती. पण यावेळी त्याच्या पायामुळे त्याला पळताच येत नव्हतं, त्यामुळे बारी पुढे गेली आणि नेमकं त्याच घाटात आपल्याला संशय आल्यानंतर कळलं आपल्याला, आणि त्यामुळे त्याला पत्र्या मारल्या.
मग कळलं तुम्हाला.
आपले तळेगावचे मनोज थोरात आहे ना, त्यांनी 2 वर्षापूर्वी असाच बैलाला लय पाय उगाळला होता आणि पाय उगाळल्यानंतर बैलाला असा थोडा फरक पडला होता पळायला.
पाडून
2-3 वर्षापूर्वी पत्र्या मारल्या होत्या. मग यावेळेस बी त्यांनाच बोलून घेतलं आणि त्यांनी पत्र्या मारल्या, पण बैल आता परत कमबॅक झाल्यासारखं चांगला पळायला लागला बैल.
आला त्याच रुटीनला म्हणायचं. काही म्हणजे पावसाळा झाला ना, त्या थंडी आणि पावसाळा हे 2-1 महिने किंवा 1 महिना याच्यात पाळण्यात काय म्हणजे फरक वाटतो तुम्हाला त्याच्यात?
पळण्यात वाटतो ना फरक. कसं आहे तसं म्हणायला गेलं तर सुरुवात झाली ना घाटांना तर सगळीच सगळ्यांची बैल थोडी थोडी कमी पळतात.
हां, कमी पडलं. हां.
जसं जसं घाट भरत राहतील तर तसं बैल सरावामुळे जास्त पळतात.
हम्म, हम्म, हम्म.
थंडीत बैल वातावरणामुळे बी थोडेफार फरक पडतो.
हम्म.
दिवसभर गारवा जर असला तर मग बैल काटा मारितो, बैल थोडा कमी पळतो.
हम्म.
आणि लय उन्हाळ्यात बी एप्रिल मे मध्ये पण लय ऊन असल्या बी बैल कमी पळतो नाही का.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे बैलाला वातावरण पण व्यवस्थितच पाहिजे, सूट झालं पाहिजे.
सूट झालं पाहिजे.
लय उन्हाळा पण नाही पाहिजे. लय ऊन पण असल्यानंतर बैल कमी पळतात, लय हिवाळा असल्या बी बैल कमी पळतात, लय आणि पावसाळ्यात तर काय घाटच बंद असतात नाही का.
हम्म, हम्म. घाटच बंद असतं. आता मला एक सांगा मामा, मित्रांनो मामांनी ठेवण आहे ना ओम्याची, म्हणजे थोडक्यात छकडीचा बैल कसा असतो त्या पद्धतीने सगळा काही त्याचा बॉडी जर पाहिली तर मला नाही वाटत आपल्या 4 बैलामध्ये आत्ता त्याच्यासारखा बैल फिट कोणता असेल. नेमकं काय खुराक वगैरे काय चारता तुम्ही ओम्याला?
नाही, बैलाचा फिटनेस ठेवणं लय महत्वाचं असतं. आज ओम्या 7-8 वर्ष आलं लागोपाठ आहे तेच घड्याळ दाखवतोय, आहे तेच घड्याळ.
हां, तो मोठा म्हणजे त्याचा मी तर म्हणतो काय म्हणतो तुमचा प्लस पॉईंट आणि तुमचं नशीब लय चांगले मित्रांनो. म्हणजे काय म्हणतात थोडक्यात मन्या जे करीत होता त्याच्यात पावला पाऊल किंवा त्याच्या मागं जर आत्ता जर बैलगाड्याला सातत्य ठेवणारा कोणता बैल असेल तर ओम्या आहे मला वाटतं. मग काय करता नक्की कसं त्याचा रतीब वगैरे?
नाही कसं आहे माहिती आहे का, रतीब बितीब म्हणजे व्यवस्थित त्याचं हे आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे रतिबा बाबतीत जर म्हणायला गेलं तर शरीराचं बैल रेसच्या बैलाचं मेंटेनन्स ठेवणं हे ठेवलंच पाहिजे तरच बैल पळतो. लय बैल सुटला पण नाही पाहिजे, लय बैल खराब पण नाही आला पाहिजे. मेंटेनन्स ठेवायचे म्हणजे वेळच्या वेळी त्याला खाणं, वेळच्या वेळी आहार, पौष्टिक आहार, विटॅमिन, त्याला शरीराला लागणारे जीवनसत्वाचं खाणं, असं ठेवलं का बैल मेंटेनमध्ये राहतो. आणि त्याप्रमाणे आपण ओम्याला जपलेलं आहे. त्याला जास्त जाड बी नाही होऊन दिला. कधी कधी चुकून होतो एखाद्या महिन्याला जाड दिसतो बैल, पण लगेच त्याला व्यवस्थित हे करून आपण जागेवर आणतो. आणि त्यामुळं तो गेले 7-8 वर्ष आलं जर आपण बैल मेंटेन ठेवल्यामुळं घड्याळ दाखवतोय. आज 7-8 वर्षापूर्वी चौसा होता, त्यावेळी जो घड्याळ दाखवतो तेच घाट आता दरवर्षी भरतात ना आपल्या पुणे जिल्ह्यात, त्याच घाटात तेवढंच परत घड्याळ तो आत्ता बी दाखवतोय.
हम्म, बरोबर आहे. हा हा
म्हणजे याचा अर्थ तो त्याला मेंटेनन्स ठेवल्याशिवाय तो दाखवू शकत नाही.
हा. आता म्हणजे नाही का हा प्रश्न विचारला नाही पाहिजे पण विचारतो. काय होतं मामा मला म्हणणार कशाला हा प्रश्न किंवा काय, पण मला एक सांगा खर्च किती होतो ओम्याला एकट्याला एवढा फिट ठेवायचं म्हणलं तर कमीत कमी?
ना खर्च बराच येतो.
हा
खर्च म्हणजे आता कसं आहे, खर्च करण्यावर आहे. आता ओम्याला तर सगळंच मी चारितो नाही का, म्हणजे बदाम आहे, त्याला खारका आहे, तूप आहे, अंडी आहे, दूध आहे, उडदाची डाळ आहे, शेंगदाणा पेंड आहे नाही का, मका भरडा आहे.
<laughs> हा. हम्म हम्म हम्म.
खर्च तर काय आता कधी आपण असं आहे
पण त्याच्यात थोडक्यात तुम्ही जेवढा खर्च करताय तेवढा तर तुम्हाला काय म्हणतात त्याच्या पळण्याच्या जोरावर किंवा तुमचं नाव बैलगाड्या शर्यतीत टॉपला नेऊन रिकव्हरी करून देतोय म्हणायचं.
नाही, पैशाची किंमत ओम्या पुढं काहीच नाही.
<laughs> हा.
आज ओम्यानी आज मला महाराष्ट्रात नाही का ओम्या बैलाला आणि ओम्यामुळं मला ओळखतात, त्यामुळं पैसे खर्च किती होतो आणि पैसे नाही का त्याला काही किंमतच नाही.
हम्म.
आणि तो किती घाटातून कमी तो त्याला बी किंमत नाही त्याच्या याच्या मानाने नाही का.
<laughs>
म्हणजे कधी नाही, कधी नाही, कधीच नाही, नाही कधीच नाही हिशोब केला.
त्याचा कधी हिशोब केला का बाबा आता ओम्याने आतापर्यंत आपल्याला काय काय दिलंय काय? हम्म.
आणि त्याच्या पुढं म्हणजे पैसे शिल्लक गोष्ट आहे ओम्या पुढं.
हा.
आज एवढं मोठं नाव आपल्याला करून दिलंय, त्याच्या पुढं आज करोडो रुपये बी फेलच आहेत ओम्या पुढं.
फेलच आहे, 100% फेल आहे.
फक्त आपल्या घरचा सदस्य असल्यासारखा जीवा म्हणजे घरातलं एकदम जीवापाड आपला बी जीव आहे त्याच्यावर, त्याचा पण नाही का.
हम्म. हा.
बैल पण लय शहाणा आहे, गुणी आहे आणि बैल सातत्य दाखवतो, त्याला लय महत्व आहे नाही का सर्वात जास्त.
आता मला एक सांगा, ज्यावेळेस कमी पडला 2-3 घाट, मित्रांनो माग पण मी मामाला हा प्रश्न विचारला होता, ओम्या तुमच्याबरोबर बोलतो का, तर मामा बोलले होते 100% चर्चा होती आमची, असं काय झालं काय जाणवलं होतं त्याच्यात तुम्हाला?
हां नाही जाणवलं म्हणजे बैल आहे ना 2-3 घाटात ओम्याची बारी नाही झाली तर तुम्हाला खरं सांगतो ओम्यालाच मूड नसतो गोट्यात आल्यावर नाही का, काय भानगड आहे काय माहीत, ओम्या असा नर्वस असतो.
हा हा
मग ओम्या का नीट पाहिल्यानंतर आपोआप असं कुठं ना कुठं तरी क्लू लागतो की या बैलाला हा आजार आहे किंवा याच्यामुळं हा बैल कमी पडतोय.
हा हा
तसं आता लिमगावच्या घाटात आम्ही असं बसल्यानंतर आपोआप क्लू लागला डोक्यात नाही का, असं देवाची कृपा किंवा असं जोडीदारांचं नाही का असं म्हणणं, तर पण एकदम एक असं देवपण किंवा ओम्या पण दाखवून देतो की माझा आजार मला थोडा प्रॉब्लेम होतोय तो बरा करा.
हा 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 म्हणणं. हा. <laughs>
तर त्या दिवशी मला असं जाणवलं की बैल पाडला पाहिजे, बैलाला पायालाच काहीतरी झालं असेल नाही का.
हम्म.
तर मग ते पायालाच निघाल्यामुळं नाही का त्या दिवशी आता आम्ही बैल 7, 8, 10, 15 दिवस बागाभाऊ औषरम टेंगळ्यांक होता नाही का?
हम्म. थांबवीन मी तुम्हाला.
तर तो ना आम्ही बसलो होतो त्यावेळी हा विषय झाला की आता बैलाला तर शारीरिक तर काय नाही. मग आमचा सगळ्यांचा विषय झाला, बागाभाऊ असेल, औषराम भाऊ असेल किंवा आम्ही सगळे बसलो होतो संघटनेचे नाही का, की आपण बैल पाडू, पत्र्या बघू नाही का, 3 वर्षापूर्वी पत्र्या मारल्या तर पत्र्या मारू बैलाला. असा क्ल्यू मिळतो ओमेच्या नाही का, असं बघितलं ओम्याकडे थोडक्यात.
तर मला एक सांगा, तुम्ही बागा शेठचं नाव घेतलं की किंवा हौशीराम शेठचं नाव घेतलं, मित्रांनो टेंगले कंपनी म्हणजे थोडक्यात ओम्या जो मामांच्या दावणीला आला तो बागा शेठमुळे आला. तुमच्या मैत्रीचं किंवा अडचणीत आहे ना बागा शेठ तुमच्या मागे 100% खंबीर उभे असतात.
हा,
काय म्हणजे कशी मैत्री कशी झाली?
कसं माहिती आहे का, मैत्री म्हणजे पहिल्यापासूनच गाडा क्षेत्रात आमची मैत्री आली. ओम्या बैल आम्ही जाऊन घेतला होता, आम्हीच बरोबर जाऊन घेतला होता नाही का ओम्या तिकडे जालन्याला. नंतर दुसरी अनेक बैल पण आपण घेतली होती, पण त्यातल्या त्यात ओम्या जास्त चांगला लागला नाही का. आणि पहिल्यांदा ओम्याचं कोणासंग झोपायचा, झोपणी बिपणी ही सगळे बागाभाव वगैरे हीच करायची नाही का. आणि थोडक्यात 1-2 वर्ष ओम्याचे पहिले सुरुवातीचे 1-1.5 वर्ष याच्यातच गेलं कोयाळीत. आणि तिथं त्या क्षेत्रामध्ये, कोयाळी क्षेत्रामध्ये एक भानोबा देवांचं म्हणजे एकदम जागृत स्थान आहे, शंकराचा अवतार आहे भानोबा देवांचा. आणि भानोबा देवांचा आशीर्वाद ओम्याला आहे. त्यामुळं काय अडचण आली तर असं वाटतं मनाला की भानोबा देवांच्या पायापाशी ओम्याला नाही का राहिल्यानंतर फरक पडतो. त्याप्रमाणे आता बघा ना की तो 10, 17, 18 दिवस तिथंच होता आणि तिथूनच झोपायला आला लिमगावला.
<laughs>
आणि तिथंच आपल्याला क्ल्यू मिळाला की ओम्याला पाडून बघितलं पायाला काय प्रॉब्लेम आहे का. तर असं एक देवाची कृपा आहे त्याच्यावर. आणि भानोबा देवाचा पहिल्यापासून आशीर्वाद असल्यामुळं आमची श्रद्धा आहे भानोबा देवांवर. काय झालं तर बैलाला वेलाला शंभूला बी मागं प्रॉब्लेम आला होता तर तिथंच नेला होता आम्ही नाही का. तर त्यामुळं त्या देवस्थानचं जागृत देवस्थान असल्यामुळं आणि एक शेतकऱ्यांचा देव म्हणून तो गणला जातो नाही का. तर त्या देवाचा नक्कीच आशीर्वाद बैलांना भेटतो.
तर मला एक सांगा, शंभूचं हे सातत्य जवळजवळ 3 वर्ष तर कमीत कमी झालीच, त्यात ते 2 वर्ष जो कटाव पळतोय तो, आणि तो पण त्याच रेंजमध्ये पळतोय. काय सांगशाल ओम्याच्या माग दुसरं हत्यार म्हणजे तुम्ही चांगलं तयार केलं?
हा, शंभू एकदम लहानपणी घेतला होता, कमरे एवढं वासरू होतं. 1 वर्षात तो ओम्या संग झुपलं चोरलीला आपण, त्याला 1 वर्ष होऊन गेला आता. आदत वासरू
मला वाटतं या आत्ता येईन चरवली त्यावेळी 2 वर्ष होती म्हणायचं नाही?
नाही, 1 वर्ष होईल ना का 2 वर्ष
आधी 1.5 वर्ष झालं जातं जवळजवळ.
तर आदत असताना पळाला, पण पहिल्यापासून बैलच पाळ्या होता. आणि शंभू खरं सांगू का, ओम्या संग झोपला का लय पळतो, दुसऱ्या बायला संग झोपला का थोडाफार इकडं तिकडं होत असेल, पण काय भानगड आहे काय माहिती, एका गोट्यात शेजारी शेजारी बांधायला असून बी लय चिडातात ते दोघं.
<laughs>
आणि थोडक्यात शंभूला ओम्याने शिकवलं पळायला.
नाही का, चोरोलीला त्या चोरोलीच्या घाटात. आणि लागोपाठ 19 वेळा त्यानंतर गेल्या वर्षी झोपला. 19 वेळापैकी 15 जागी तर कमीत कमी घाटाचा राजन रेकॉर्ड ब्रेक आणि फायनली मारले असतील दोघांनी.
रेकॉर्ड ब्रेकच.
नंतर नंतर थोडा शंभू थोडा कमी पडायला लागला, लहान होता वयाने ना, तो कमी पडायला लागला, आम्ही बंद केला. आता परत ह्या वर्षी चापला बैल शंभूला. चापल्यानंतर पहिल्याच घाटात ओम्यापासूनच सुरुवात केला, तर पहिल्याच घाटात घाटाचा राजा 2-3 घाट झोपल्या, 2-3 घाटात घाटाचा राजाच राहिला.
फायनल.
तर शंभू ओम्या संग चांगला पळतो म्हणजे नाही का, असं मनापासून पळतो.
आता म्हणजे हां मित्रांनो, आत्तापर्यंत ओम्याला जसं मी मी पाहतोय, बंदीपासून मी पाहतोय, वासरांसंग वेगळाच पळतो बैल.
हां,
किंवा बारीक जर बैल असलं बैलापेक्षा तर त्याचं स्पीड किंवा आता जरी हिंमत जरी पाहिला तर बारीक आहे बैल, वासरांचं नेमकं त्याचं स्पीड वाढण्याचं कारण काय काय वाटते तुम्हाला?
वासर कसं पळायला थोडी कमी जास्त पडली तरी वाढायला हलकी पडत असतील मला असं वाटतं नाही का वासरं.
हां हां
आणि मोठा बैल वाढायला कमी पडतो, समजा एखादा मोठा बैल ओम्याला कमी राहिला तर मग तो ओम्याला वाढायला थोडा जडत जात असेल, आणि त्यामुळं मग वासरांच्या वेळी कोणत्याही बैलांना बघा तुम्ही, म्हणजे आता मी काय नावं नाही घेत, बरीच एक नंबरची फायनली करणारी बैल पण काही काही बारीक बैल झोपल्यानंतर बघा आतूनच गाड्याळ वेगळ्या येतं.
हां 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 वास. हां हां गड्याळ वेगळंच येतं नाही का?
तर तसं ओम्याचं पण वासरू जर पाय उचलणार असलं, पळे वासरू असलं मग गाड्याळ वेगळंच दाखवतं नाही का ओम्या असं.
बाकी आता स्वभाव वगैरे आता कारण कसं झालं, ज्येष्ठ झालाय थोडक्यात ओम्या तुमच्या दावणीचा, काय म्हणतात घरातला एखादा मोठा माणूस कसा असतो तसा ज्येष्ठ आहे.
हो हा, 8 दात
काय स्वभावात वगैरे काय बदल झाला आता काय?
नाही, आता रागीट झाला पहिल्यापेक्षा, आता राग लय यायला लागला त्याला, त्याला सहन नाही होत आता काही नाही का असं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे वय जसं झालं तसं तसं त्याचा स्वभाव रागीट होत चाललेला आहे. पण म्हणजे बाहेरच्या माणसा बिनसांना जरा हात लावायला गेला का धावतो आता, पहिल्यासारखं नाही राहिलं.
धावतोय. हम्म, हम्म.
आणि थोडा आता वयाच्या मानाने फरक पडतोच ना, पण त्याचं एवढंच आहे की बाबा एवढा 8 दाती 2 वर्षापूर्वी 8 दाती होऊन गेलाय बैल, तरी पण तेवढाच पडतो.
हम्म. हं.
त्यामुळं त्याला सांभाळायला पण आम्हाला मजा वाटती नाही का, असं खायला घालायला मजा वाटती. जरी तो रागीट झाला असला वयाच्या मानाने तरी पण आम्ही त्याला तेवढंच प्रेम करतो नाही का, असं मायाला इथं.
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर आहे. आता समजा तुमचं नाव केलं किंवा प्रतिष्ठा जी जी काय आहे बैलगाडा शर्यती माहिती त्याच्यामुळेच आहे तुम्हाला.
हा,
बाकी आता झुपण्याचं वगैरे नियोजन कसं करता काय का आता, कारण भरपूर नवीन तुमच्या टीम मध्ये लोक सामील झाले काय?
झोपण्याचं नियोजन हा आता बरीच बरीच आहे ना, आता पोरं शिकली पाहिजे, पोरांना शिकवतोय पण आम्ही बैल धरायला नाही का, असं हे करायला नाही का, अशी म्हणजे आता नियोजन म्हणजे काय, हा नवीन पोरं शिकली पाहिजे ना आता नुसती तर नाही का अशी.
हां. हम्म, हम्म, हम्म. नवीन हां थोडक्यात अपडेट.
तर चांगली पोरं आहेत आता सगळी, वरती बिरती धरायला काही पोरं असतात, नियोजनबद्ध सगळं चालतं आमचं. बैल झोपताना नाही का सगळं व्यवस्थित. बैल बाहेर फाकला बिकला झोपताना तर दाबायला पोरं असतात संघटनेची, त्यांना माहीत झालं आता किती दाबायचा, कसा उभा करायचा, कशी झोपणी नाही का.
हम्म, हम्म.
असे बरेच संघटनेची पोरं आता तयार होत चाललेली आहे सगळी.
आता दावणीला किती वासरं आहे काय अजून?
6 बैल आहेत आता.
हम्म.
हो, दावणीला एक पदी आता एक नवीन घेतला कडुसकरांकडून गाडीतून, तो पण 3 घाट झालं झोपला, तिन्ही घाट त्यांनी गाड्या दाखवले चांगलं, तिन्ही घाटात बाऱ्या बसवल्या.
हम्म, हम्म. हम्म.
नंतर कांड्यावरली 2 आहेत, शंभू एक, बोला एक आहे आणि ओमे एक नाही का.
हम्म. ओम्या.
आणि कांड्यावरली 2 आहेत, एक मार्तंड म्हणून एक भैरव म्हणून एक.
हम्म, हम्म. आहेत बरीच बैल आहे म्हणायची नाही.
हा
ठीक आहे मित्रांनो, ही थोडक्यात मुलाखत घेतली. जाऊ एक दिवस गोट्यावरती निवांत मामांबरोबर चर्चा करू. मामांसंग चर्चा करायची म्हणजे दिवस पुरणार नाही अशी परिस्थिती. मामा बोलायला भारी आहेत. शुभेच्छा मामा तुम्हाला. हो मी आता परत हे जे सीझन चालू झाले असं टॉपमध्ये काढू, तुमचं नाव टॉपमध्येच राहू. आणि मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.